एक अनुभव असा आहे की तुमच्या सगळ्यांच्या अंगावर काटा येईल. माझी एकट्याचा अनुभव नाही येतो, म्हणजे मी एकटा होतो आणि मला काहीतरी दर्शन झालं नाही. 8 जण होते माझ्यासोबत आणि आत्ता सगळी टीम माझ्यासोबत आहे. 8 जण होते माझे. वाखरीला मी चौथी वारी मागच्या वर्षी, रिंगण सोहळा आहे आणि खूप गडबड असते वारीमध्ये, कारण एपिसोड काढायचं आहे ते ज्या बंजारा समाजाच्या बायका, त्यांची गाणी, पालं ठोकलेली असतात, राहुट्या, तिथे जाऊन आतमध्ये जाऊन आम्ही शूट करतो. तर ते सगळं झालं 3 3:30 वाजले, 4 वाजले, सकाळी 7 पासून आम्ही शूट करतोय करतोय. अरे यार भूक लागली, दिग्या दिग्या भूक लागली मला, काहीतरी करूया, काहीतरी आणा काहीतरी खायला. मग ते सगळं आम्ही चर्चा करत होतो. एक माणूस आला, अहो चला सर तुम्ही माझ्याबरोबर चला, ह्या इकडेच आहे आमचा सगळा ग्रुप थांबला आमचा, तिकडे आम्ही जेवण बनवतो, आमचं सगळं आहे, चला तुम्ही चला चला चला, असं म्हणत आम्ही 7-8 जण त्या माणसाच्या मागे. तो माणूस आम्हाला इकडनं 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 शेतातून घेऊन जातोय. हा, पेरणी झालेलं शेत, म्हणजे असं नाही की ऊस आलाय वगैरे वगैरे. तर मी एका पॉईंट नंतर थांबलो, म्हणलं अहो <clears throat> माऊली तुम्ही कुठं नेताय मला, ते लय लांब आहे, आम्ही इकडे जातो, चिडून मी म्हणतो. अहो नाही इथेच आहे, चला तुम्ही चला. मग आम्ही त्याच्या परत मागे. मग एका मोठ्या झाडाखाली सगळे ते थांबले होते, लातूरचे लोक होते. मग मी त्यांना जॉईन झालो, नमस्कार नमस्कार, हे ते ते 25 जण होते. तर ते म्हणे तुम्ही एवढ्या शेतातून चालत इकडं कसं काय आलात? तर मी म्हणलं मला तुमच्याच माणसाने आणलं. तर म्हणे आमचा कोण माणूस? मी म्हणलं तुमचाच माणसं म्हणले की इथे जेवणाचं आहे चला. तर ते म्हणले आमचं कोण, आम्ही इथे 25 जण, आम्ही इथे बसून गप्पा मारतो म्हणजे सकाळपासून, आम्ही तिकडं आमचा कोण आहे माणूस? तर मी म्हणलं हे काय? तर मग माझ्या टीमला विचारलं, तो माणूस कुठे गेला, कुठे गेला, कुठे गेला? अख्खी टीम माझी इकडे शेतात शोधते, इकडे शोधते. बरं लांब आहे वारी, तिकडे लांब आहे, पालखी वाखरीचं रिंगण लांब आहे, आणि सगळे शोधतात 7-8 जण. नंतर मला येऊन म्हणले की सर तो माणूस सापडेना. म्हणलं थांबा, चेहरा लक्षात आहे का तुमच्या? तर टीम अख्खी म्हणली की नाही सर चेहराही आठवत नाही. म्हणलं मलाही आठवत नाही. ते म्हणले तुम्हाला आणलं कोणी हो, आमची टीम तर इथेच बसली, तुम्हाला घेऊन कोण आलं जेवायला? आणि सैरा वैरा पळत होतो, लिटरली खाली बसलो, डोळ्यात पाणी, अख्खी टीम रडत होती माझी. आत्ता सुद्धा तू बघशील तर मागे माझा मेकअप आर्टिस्ट मॅनेजर आहे, तो त्या अनुभवामुळे आजही आत्ताही कधीही हा विषय निघाला की त्याच्या डोळ्यात पाणी येतं की काटा आला अंगावर. बरं एक जण माझ्या बाबतीत झालं असतं तर ठीक आहे ना, 7 जणांना चेहरा आठवत नाही, सैरा वैरा पळतायत त्या माणसाला शोधायला, आणि आत्ता सोडलं गेला कुठे? सो मला असं वाटतं की हा चमत्कार आहे का, दर्शन दिलं का खरंच तो माणूस होता का गेला, हे मला असं वाटतं की म्हणजे खूप अद्भुत आणि वेगळं काहीतरी आहे असं मला वाटतं.